श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या 88व्या पुण्यतिथी निमित्ताने रथोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये सुरू झालेला आहे. तरी या सोहळ्यात सज्जनगड देवस्थानचे सोन्नाबुवा रामदासी जंगली महाराज, आश्रम आंबोडे मठाचे मठाधिपती परमपूज्य ब्रह्मानंद महाराज तसेच मान्यवरांच्या हस्ते रथाचे पूजन करून रथसोहळा सुरू झालेला आहे.
मधली गर्दी कमी करा. ज्यांनी दांडी धरली त्यांना पुढचं दिसलं पाहिजे. मध्ये मध्ये गर्दी, मधली गर्दी कमी करा. चप्पल घालून कोणीही. भगवान वाग्देव महाराज की जय. हळू हळू हळू. मधली मधली गर्दी कमी करा. मधली गर्दी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासन जनतेच्या केवळ घरातच नाही तर मनामनात पोहोचतंय.
शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या सरकारने सुरू केलेला आहे.
योजना अनेक असतात, पण त्या योजनांचे लाभ हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचले पाहिजे.
सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
आज आमच्यासाठी जी योजना काढलेली आहे ती भरपूर फलदायी योजना आहे.
केवळ 2 महिन्यात 1.5 कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. शासन आपल्या दारी या उपक्रमाची यशस्वीतेकडे वाटचाल.